स्वागत आहे शेतकरी मित्रांनो, manish khare या यूट्यूब चॅनलवर. आज आपली दुसरी फवारणी हे झालेली आहे आणि नुकतंच झाली आणि आपण आता व्हिडिओ बनवत आहोत. आणि कुठलं घटक घेतलं आणि त्याचा काय फायदा आहे आणि कशासाठी घेतलं ते आज आपण सविस्तर सांगतो. तर या ठिकाणी बघा, आपण ॲसिपेट घेतलं होतं 75%, ठीक आहे. त्यानंतर मोनोक्रोटोपास 36% आलं आणि थायमॅक्थोजन, ठीक आहे, 25%. तर हे तीन घटक घेतलं आणि तीन घटकचं काम काय आहे ते आज आपण पाहूया. कारण की मागची जी फवारणी केली पहिली त्याचासुद्धा व्हिडिओ टाकला होता आणि हे दुसरी फवारणी, ठीक आहे. तर काही भागामध्ये कोकड्या दाखवतो तुम्हाला आपल्या कपाशी पिकावर. हे बघा, हे कोकड्या झाल्यासारखे पानं आहे आणि जास्त प्रादुर्भाव होऊ नये कोकड्याचा यासाठी आपण लवकर याचं नियोजन म्हणून आपण फवारणी घेतली आहे. तर कोकड्या कसं आहे, कोकड्या जर जास्त प्रमाणात आला तर कपाशीची जी वाढ आहे ते वाढ होणार नाही, म्हणून आपण आधीच त्याचं नियोजन म्हणून आटोक्यात आणलं तर चांगलं राहील म्हणून आपण फवारणी ही घेतली आहे. तर ॲसिपेट घेतलं आहे, म्हणजे जे काही कीड असेल झाडावर, जे काही कीटकनाशक कीटक असते ते झाडाला नुकसान होऊ नये त्यासाठी आपण ॲसिपेट घेतलं. तसेच पात्यासुद्धा लागलेल्या आहे आपल्या कपाशीला, तर त्या पात्यामध्ये जे काही कीड आहे ते डंक मारतात आणि पाती गळ होऊ नये यासाठी आपण ॲसिपेट घेतला आहे. आणि त्याचबरोबर कोकड्या आहे आपल्या कपाशीवर, थोड्या प्रमाणात आहे, जास्त प्रमाणात नाही, परंतु थोड्या प्रमाणात कोकड्या आहे. त्यासाठी कोकडा क्लिअर होण्यासाठी आपण थायमॉक्झॉन 25%वाला आणि मोनोक्रोटोपास ह्या दोन कॉम्बिनेशन म्हणून आपण ते कोकड्यासाठी घेतलं आहे स्पेशली, ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण तीन घटक घेतले आणि स्वस्त घटक घेतले, एकदम महागाचे नाही आहे. आणि आपण याची आज फवारणी घेतली. हे बघा, या ठिकाणीसुद्धा कोकड्या आहे, कमी प्रमाणात आहे, परंतु तो जास्त आपण जर फवारणी केली नसती तर तो कोकड्या जास्त प्रमाणात झाला असता. तर आपलं जे काही पीक आहे, समजा आता पावसामुळे आधीच पीक वाढत नाही, परंतु आपण जर त्याच्यावर जर दुर्लक्ष केलं असतं, कोकड्या जर जास्त प्रमाणात आला असता तर हे कपाशीचे पान पूर्ण समजा जे काही आहे तर हे पूर्ण असे कोकळे झाले असते खालच्या दिशेनं. आणि खालच्या दिशेनं कोकळे झाल्यामुळे जे काही हे वाढ आहे ह्या शेंडासुद्धा कोकळा होतो आणि हे जे काही वाढ आहे म्हणजे जे काही फुटवे निघायचे नवीन ते फुटवे निघणार नाही. म्हणजे कोकळ्यामुळे आपली हाईट कमी म्हणजे झाडाची हाईट हे थांबू शकते. महत्त्वाचं म्हणून आपण कोकळ्या क्लिअर करण्यासाठी ही आजची दुसरी फवारणी घेतली आहे. म्हणजे आणि स्टेप बाय स्टेपनुसार प्रत्येक जणाच्या पिकावर प्रत्येक शेतकरी जे काही पीक समजा कपाशीचं पीक घेतलं असेल तर जो काही कालावधी असते समजा 40, 45, 60 दिवसापर्यंतचा, त्या टायमिंगमध्ये कोकळा येणं हा आहेच, हा कंपल्सरी कोकळा येतोच आणि त्या कोकळ्यासाठी आपल्याला हे नियोजन करणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघू शकता आपला कपाशी, ठीक आहे, अशा पद्धतीनं आहे, 5 बाय 1चं अंतर आहे, ठीक आहे. आणि पात्यासुद्धा लागलेल्या आहे, हे बघा, ठीक आहे, पात्यासुद्धा लागल्या. आणि आज आपल्या कपाशीला 22 तारखेला समजा ऑगस्टच्या 22 तारखेला 2 महिने कंप्लीट होणार आहे. तर बघा, अशा पद्धतीनं पात्याची सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि एवढंच नाही तर फुटव्यांची सुद्धा संख्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे आपल्या कपाशी पिकाला आहे. फुटव्यांची संख्यासुद्धा चांगली आहे, बघू शकता. फुटवेसुद्धा भरपूर प्रमाणात आहे. असंच नाही की वाढच झाली आहे आणि फुटवे नाही, तर फुटव्यांची संख्यासुद्धा आहे. आणि आपलं शेत हे उतारपाटी आहे की असं प्लेनचं नाही आहे, तर असं उतारपाटी आहे. आणि कपाशी म्हटलं तर पावसाच्या हिशोबानं जे काही नियोजन झालं त्या पद्धतीनं आपली कपाशी चांगली आहे सध्याच्या कंडिशनमध्ये. आणि अशा पद्धतीनं आपण आज दुसरी फवारणी आपली झालेली आहे. तर आपलं खत नियोजनसुद्धा द्यायचं होतं, परंतु पावसाअभावी खत शेतात आणणं झालं नाही. तसंच पाऊस सतत चालू होता, त्याच्यामुळे त्या गोष्टी शक्य झाल्या नाही. म्हणून रोग वाढू नये आणि रोग कमी प्रमाणात होता म्हणून आपण दुसरी फवारणी आधी केली. आता परत याच्यावर 2 दिवसांनी खत नियोजन करू, त्याचासुद्धा व्हिडिओ येईल. आणि त्याचनंतर तिसरी फवारणी जे काही कुठली घ्यायची आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगूया.